ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत, त्याबद्दल माहिती घेणार आहोत की नोकरीमध्ये अथवा कुठला व्यवसाय करत असाल तुम्ही, काही करत असाल, अथवा नोकरी करतात कंपनीमध्ये अथवा कुठे, तर खूप वेळा त्या ठिकाणी तुम्हाला त्रास होतो. म्हणजे ज्या ठिकाणी म्हणजे तुम्ही नोकरी करता आहात तिथे वरिष्ठांचा खूप त्रास होतो, जाणून बुजून त्रास देतात लोक ते, नोकरीहून काढण्याची धमकी देतात. बरोबर आहे, तुम्ही कामच केलं नाही, काहीच केलं नाही, काम करत नाहीत तुम्ही वगैरे वगैरे चालू असतं हे. मग लक्षात ठेवायचं की असं होत असेल आपण त्यावेळेस काय करायचं. तर मंडळी, आपल्याला वरिष्ठ खूप त्रास दिलेत आणि आपण घाबरून जातो की आता ही नोकरी सुटली तर आपलं कसं व्हायचं, आपला प्रपंच कसा चालायचा वगैरे वगैरे येतं, साहजिक येणं, कुणीही असेल तरी त्याला ते वाटणारच, कारण त्या नोकरीवर आपलं कुटुंब चालत असतं, आपल्या मुलाबाळांचं चालत असतं, खर्चे पाणी चालत असतं आपलं, आपण काही साठी कर्ज वगैरे घेतलेलं असतं, ते कर्ज फेडायचं असतं, काही बऱ्याच गोष्टी असतात. मग ते अचानक जर आपली नोकरी गेली तर आपण कसं करावं, काय करावं, ही चिंता वाटते आणि खूप त्रास होतो आपल्याला त्याचा. बरोबर आहे. फक्त आता मी म्हणतो तसं लक्षात ठेवायचं की तुम्हाला जर अशा प्रकारे होत असेल तर घाबरून जाऊ नका, तुम्ही अजिबात घाबरू नका. तुम्हाला वाटत असेल की आपली नोकरी गेली तर आपलं कसं काही काही होणार नाही. तुम्हाला अजब वाटेल की बाबा हे असं कसं काय बोलतात की काही होणार नाही. होय, काही होणार नाही. फक्त तुमची श्रद्धा ईश्वरावर असेल तर काही होणार नाही, नसेल तर मी नाही सांगू शकत. हे लक्षात घ्यायचं की ईश्वर ज्या वेळेस आपल्याला जन्म देतो त्यावेळेस त्यानं सर्व सुविधा केलेल्या असतात. आपल्या सर्व सुविधा, आपल्या खाण्यापिण्याचं, राहणीमान, सगळे जे खर्च आहेत ना आपले, त्याचं पूर्ण नियोजन लावलेलं असतं आणि ते नियोजनाप्रमाणे चालत असतं. तुम्हाला जरी इकडे वाटत असेल की आपली नोकरी तर काय काही करायची, काही बघायची, डोकं लावायची गरज नाही, ऑटोमॅटिक तुम्हाला काही ना काही पर्याय निघतो. आणि जेवढं तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या नशिबात आहे, जेवढं ईश्वरानं दिलं आहे तुम्हाला, तेवढं ती मिळणारच आहे. ही कितीही मानवानं कुणीही काही केलं तरी ती काही रद्द होत नाही.
अलग लक्षात? तुम्ही कल्पना करा, आता ज्यांना समजा लग्नाच्या अगोदरचं तुमचं पेमेंट आणि लग्न झाल्यानंतरचं, पुन्हा मुलं बाळं झाल्यानंतरचं, तुम्ही कसं ते भागलं. तुम्ही ज्यावेळेस बिना लग्नाचे होतात त्यावेळेस तुमचे समजा पगार खर्च ह्या गोष्टी तरी तुमची त्यावेळेस सुद्धा तानातान चालली होती. तुमचं लग्न झालं, खर्च वाढला तरी त्याच्याच अरेंजमेंट व्हायला लागली. त्यानंतर मुलं बाळं झाले तरी तुमचं चालायला लागलं. खाणारे तोंड वाढले तरी चालायला लागलं. काय करतं ते देव ॲटोमॅटिक तशी सुविधा करतो. त्याच्यामुळं घाबरून जायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. हां, जेवढं तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या नशिबात आहे तेवढं तुम्हाला मिळणारच आहे. उगच समोरच्या व्यक्तीचा पुढे पुढे करून लाचारपणा करून चालत नाही. बिनधास्तपणे का आप हां एवढं एकच आहे की तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा. तुमच्या ऑफिसचे कामं असतात ते प्रामाणिकपणे करत राहा. कुणाचाही फुकट पैसा घेऊ नका. आपल्या कामाचे पैसे आपल्याला मिळणारच आहेत. अजिबात घाबरायचं नाही. थोडा त्रास होईल तुम्हाला, त्रास झाला तरी चालेल, पण घाबरून जायचं नाही, कारण ईश्वरानं तुमची सर्व सुविधा केलेली आहे. नोकरी गेली, काही झालं तरी तुम्हाला खर्च कसाही तुमचा भागणारा खर्चही मिळणारच आहे. आणि तुम्हाला येत असणारा खर्च जरी असला तरी काही नसतं, ते कुठं जातात पैसे ते तुमचे तुम्हाला बी कळत नाही. कुणाला वीस एक हजाराची नोकरी असते तरी त्याचं भागतंय, पन्नास हजार असते तरी त्याला पुरत नाहीत, लाख असले तरी त्याला पुरत नाहीत. कुणी रोजी रोजगार करतं, दोन चारशे रुपयावर काम करतं, ते पण जगतोच. सगळे जगतात ना. तुम्हाला दोन दोन लाख रुपये पगार येत काही काही जणाला, तरी बी मला कमीच पडते म्हणून तुमच्या सुविधा दिल्या तुम्हाला तरी तुमचे ते खर्च वाढतात ना. आपल्याला आहे त्याच्यात ॲडजस्टमेंट करायची आणि चलत राहायचं असतं. तुम्ही थोडासा विचार करा, आपल्यापेक्षा कितीतरी गरीब लोक आहेत, रोजी रोजगार करतात, कसे करतात तरी ते जगतातच ना. आणि लक्षात ठेवा की त्यांना खर्च कमी येतो, त्यांना रोग नसतो, अडचणी नसतात, काही नसतं त्यांना होत.
जेवढा पैसा तुमच्याकडे येतो तेवढा खर्च होत राहतो. जेवढा पैसा कमी तेवढा खर्च कमी होत राहतो, ऑटोमॅटिक होतं ते. त्याच्यामुळं काळजी करायची गरज नाही. तुमची नोकरी गेली तर गेली, काय व्हायचं, देवानं तुम्हाला जन्म दिलाय, जसे तुम्हाला दात दिले तसं चारा पण दिलेला आहे त्यानं, ते तुम्हाला देणारच आहे, तुम्हाला उपाशी मरू देणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. फक्त ईश्वरावर श्रद्धा ठेवून ईश्वराची पूजा अर्चा जप वगैरे अशा गोष्टी करत राहायचं. आपलं कर्तव्य आपण करायचं, देव त्याचं ते कर्तव्य करतोय, तुम्हाला गरजेपुरतं तुम्हाला ते देणारच आहे. काही काळजी करायची गरज नाही, टेन्शनमध्ये यायचं नाही. खूप जणांचे फोन येतात की महाराज आमची नोकरी चालली, नोकरीत खूप धोका आहे. काही घाबरून जाऊ नका, बिनधास्तपणे चालत राहा, अजिबात घाबरायचं नाही. देव तुम्हाला उपाशी मरू देणार नाही एवढं मी सांगू शकतो. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.